नमस्कार मैत्रिणींनो, प्रत्येक गृहिणींना घरकाम करताना उपयोगी येणाऱ्या उपयुक्त अशा किचन टिप्स. एक, रोज झोपताना चेहऱ्यावर आणि हातावर नारळाच्या तेलाने मालिश केल्याने सुरकुत्या पडत नाहीत. नंबर दोन, गुलाबाच्या अर्कचा वास घेतल्याने डिप्रेशन कमी होते. नंबर तीन, वर्तमानपत्रात कोणतेही गरम पदार्थ ठेवू नये, त्यामुळे वर्तमानपत्राची शाई आपल्या पोटात जाते, ते आपल्या शरीरासाठी हानिकारक असते. चार, दूध किंवा भाज्या शिजवण्यापूर्वी एक तास फ्रीजच्या बाहेर काढून ठेवा व नंतर बनवा, त्यामुळे गॅसची बचत होते. पाच, वांग, दुधी यासारख्या फळभाज्या रोस्ट करताना तेलाचा हात लावून त्याला छेद करून रोस्ट करा. सहा, त्वचेचा टोनमध्ये टवटवीतपणा, ताजेपणा राहण्यासाठी डाळिंब हा पदार्थ सर्वोत्तम आहे. सात, कांदा कापताना डोळे चुरचुरत असतील तर कांद्याची वरची साल काढून त्याचे दोन भाग करून अर्धा तास पाण्यात भिजत ठेवा. आठ, भाज्या किंवा फळे कापण्याआधी स्वच्छ पाण्याने धुवून कोरड्या कापडाने पुसून मग कापा. नऊ, कोथिंबीर जास्त दिवस ताजी राहण्यासाठी स्वच्छ निवडून एखाद्या कापडामध्ये गुंडाळून ठेवा. दहा, जर तुमचे सारखे डोके दुखत असेल तर पालक खाऊ नका. नंबर अकरा, गुडघे दुखत असतील तर गरम पाण्यामध्ये मीठ टाकून ते पाणी गरम करून घ्या. त्या पाण्याने एखाद्या कॉटनचा कपडा बुडवून त्या पाण्याने पाय शेका. असे केल्याने आराम मिळेल. नंबर बारा, संध्याकाळी साखरेचे पदार्थ किंवा साखर खाणे टाळले पाहिजे, त्यामुळे वजनही वाढते आणि गोड पदार्थामुळे दातही किडू लागतात. नंबर तेरा, रोज आल्याचा एक तुकडा चावून खाल्ल्याने खूप साऱ्या आजारांपासून संरक्षण होते. नंबर चौदा, प्लॅस्टिकची भांडी वापरल्यामुळे कॅन्सरचा धोका होऊ शकतो. नंबर पंधरा, सकाळी भिजवलेले हरभरे आणि मूग खाल्ल्याने वजन कमी होण्यास मदत होते आणि सोबतच आपले मसल्स स्ट्रॉंग होतात. नंबर दहा, हरभऱ्याची डाळ खाल्ल्याने रक्तप्रवाह सुरळीत होतो. नंबर सतरा, बीटरूटचा ज्यूस पिल्याने शरीरातील रक्ताची कमतरता दूर होते आणि शरीरात ताकद येते. नंबर अठरा, देशी गाईचे दूध आणि तूप पिल्याने शरीरातील कॅल्शियमची कमतरता दूर होते. नंबर एकोणावीस, अंगावर खाज येत असेल तर कडुलिंबाच्या पानाचा रस लावा, त्यामुळे खाज कमी होईल. नंबर वीस, ज्या महिला दुधामध्ये बडीशेप टाकून पितात त्यांना कंबरदुखीची समस्या कधीच होत नाही. नंबर एकवीस, पोटात गॅस झाल्यामुळे दुखत असेल तर एक ग्लास गरम पाणी प्या, त्यामुळे गॅस बाहेर निघून पोटदुखी कमी होईल. नंबर बावीस, बाथरूममधील बादली कधीही रिकामी ठेवू नका, त्याच्यामध्ये थोडे का होईना पाणी ठेवा. रिकामी बादली ठेवल्यामुळे घरामध्ये वाद होतात.
नंबर तेवीस, जर तुम्हाला विसरण्याची समस्या असेल तर खजूर आणि बदाम दुधासोबत खाल्ल्याने तुमची ही समस्या दूर होईल. नंबर चोवीस, चपाती नेहमी चावून चावून खा, त्यामुळे पोट आणि कमरेची चरबी वाढणार नाही. नंबर पंचवीस, वजन कमी करायचे असेल तर या तीन गोष्टी नक्की खा, लिंबू, काकडी आणि कोबी. नंबर सव्वीस, अंगातून घामाचा वास येत असेल तर पाण्यात गुलाबाचा अर्क टाकून मिसळून त्या पाण्याने आंघोळ करा. नंबर सत्तावीस, जेवताना कच्चा कांदा जरूर खावा, त्यामुळे हृदयविकार टाळता येतो. अठ्ठावीस, सकाळी आणि संध्याकाळी फिरायला जा, त्यामुळे आपले शरीर चांगले राहते. नंबर एकोणतीस, मध सोडून सर्व गोड पदार्थ हानिकारक असतात. तीस, जर तुमचे केस गळायला लागले तर तांदळाच्या पाण्याने केस धुवा, त्यामुळे केस गळणे थांबून केस मऊ होतात. नंबर एकतीस, रात्री झोपताना चेहऱ्यावर दूध लावा, त्यामुळे चेहरा मऊ आणि चमकदार बनेल. बत्तीस, उपवासाची शेंगदाणा आमटी बनवताना पाण्याऐवजी थोडे ताक वापरावे, त्यामुळे आमटीला खूप छान चव येते. तेहतीस, भगरीचा किंवा वरईचा भात करताना हिरवी मिरची, मीठ व शेंगदाणे ओबडधोबड वाटून भातामध्ये टाकल्याने भात खूप चविष्ट लागतो. नंबर चौतीस, डोळ्याच्या खाली काळी वर्तुळे झाली असतील तर रोज डोळ्याच्या खाली बटाट्याचे काप लावा किंवा टोमॅटोचा रस घेऊन हलक्या हाताने मसाज करा, त्यामुळे डोळ्याच्या खालील काळे डाग कमी होऊ लागतील. पस्तीस, मासे खाताना काटा घशात अडकल्यास दोन तीन केळी खावीत. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत.